बातमी नवी मुंबईमधून आपण पाहतोय. शेअर मार्केटमध्ये फसवणूक झालेली आहे. नवी मुंबईमध्ये शेअर्समध्ये अधिकच्या नफ्याचं आमिष दाखवत ही फसवणूक झालेली आहे. सत्याहत्तर लाखांची फसवणूक झालेली आहे. नवी मुंबईमधून ही बातमी समोर येते. शेअर्समध्ये अधिकच्या नफ्याचं आमिष दाखवत फसवणूक करण्यात आली आहे. सत्याहत्तर लाखांची फसवणूक करण्यात आलेली आहे. पैशाचं आमिष दाखवलेलं आहे. नवी मुंबईमधली ही घटना आहे. शेअर्समध्ये अधिकच्या नफ्याचं आमिष दाखवत ही फसवणूक झालेली आहे. पैशाचं आमिष दाखवण्यात आलेलं आहे आणि सत्याहत्तर लाखांची फसवणूक झालेली आहे. कविता लोखंडे आपल्या प्रतिनिधी नवी मुंबईमधून जोडले गेलेले आहेत. कविता, काय नेमका प्रकार आहे, कधी ही घटना घडलेली आहे, सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस, शेअर्समध्ये अधिकचा नफा मिळवून देण्याचं आमिष दाखवत जे आहे राकेश रोशन या नावा इसमाची जी आहे ती सत्याहत्तर लाख पंच्याहत्तर हजाराची आर्थिक फसवणूक केलेल्याची घटना नवी मुंबईमध्ये घडलेली आहे आणि या संदर्भात जे आहे नवी मुंबईमध्ये गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. शेअर्स ट्रेडिंगचे जे अधिकचा नफा मिळेल म्हणूनच या फिर्यादीचा विश्वास संपादन करून पैसे भरायला सांगितले आणि एका डोमेनवर आर्थिक नफा होत असल्याचे दाखवत जे आहे ही आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार जो आहे तो उघडकीस आलेला आहे. सायबर पोलीस ठाण्यात जो आहे तो या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून सायबर पोलीस जे आहेत ते अधिकचा तपास करताना आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरच अशा पद्धतीच्या फसवणुकीच्या फसवणुकींवरती नवी मुंबई पोलीस काय कारवाई करणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. श्रेयस.
अगदी धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.